केंद्रीय निवडणूक आयोगानं काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत एक महत्त्वाचा निर्णय दिलाय. अजित पवार गटाच्या बाजूनं हा निर्णय झालेला आहे. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचं नाव आणि चिन्ह हे अजित पवारांना मिळालेलं आहे. त्यामुळे शरद पवारांच्या आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीतला हा सगळ्यात मोठा धक्का त्यांना मानला जातोय. पण आता निवडणुका डोळ्यासमोर आहेत, खरं तर काही दिवसांवर या निवडणुका आलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आता शरद पवार गटाकडे नेमका काय पर्याय आहे आणि या पुढची कायदेशीर प्रक्रिया ते कशा पद्धतीनं लढू शकतील, काय काय ऑप्शन्स त्यांच्याकडे आहे, या सगळ्या बाबतीत आज मी जाणून घेणार आहेत. माझ्यासोबत कायद्याचे अभ्यासक ॲडव्होकेट asim sarode सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, काल आपण बघितलं, खरं तर कालची घटना घडली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निर्णय दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतला, हा खरं तर नवीन नाही आहे, कारण काहीच दिवसांपूर्वी असाच काहीसा निर्णय आपण शिंदे आणि ठाकरे सरकारच्या बाबतीतला सुद्धा बघितला होता. म्हणजे शिंदे सरकारच्या बाजूनं हा निकाल लागला. असंच काहीसं आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा घडलेलं आहे. आत्ता शरद पवारांकडे नेमका काय पर्याय आहे, कशा पद्धतीनं ती पुढची कायदेशीर प्रक्रिया असणार आहे?
सगळीकडे ज्या बातम्या प्रसारित झालेल्या आहे की शरद पवार यांना सेटबॅक बसलेला आहे वगैरे, तसं काही नाही आहे खरं म्हणजे. कारण की शरद पवार साहेब हे अनुभवी राजकीय नेते आहेत आणि त्यांना अगदी नक्की हे माहीत होतं की अशाच प्रकारचा निर्णय होणार. त्यांनाच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहिती होतं की अशा प्रकारचाच निर्णय होणार की अजितदादांना राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह दोन्ही देण्यात येऊ शकेल आणि तसाच निर्णय झालेला आहे. त्यामुळे कोणासाठी धक्कादायक नाही आहे. इतकं प्रेडिक्टेबल कामकाज हे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं झालेलं आहे. याचं कारण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे मोदी आणि शहा यांच्या अधिपत्याखाली असणारी एक यंत्रणा झालेलं आहे आणि म्हणून साहजिकच आहे की जसं शिवसेनेच्या संदर्भात त्यांना एकनाथ शिंदेंना शिवसेना आणि शिवसेनेचं पक्षचिन्ह आंदण म्हणून जणू काही देऊन टाकलं, अशा पद्धतीनेच हा निर्णय झालेला आहे. याच्यामध्ये कायदेशीरता काय आहे ते संपूर्ण निर्णय वाचल्यानंतर आपण तपासू शकतोच, पण प्रायमाफेसी प्रथमदर्शनी ज्या स्वरूपाच्या चुका दिसतात की पक्ष कोणाचा हे समजून घेण्यासाठी काय पाहिलं, म्हणजे शिवसेनेच्या बाबतीत जेव्हा ही केस सुरू होती अशाच प्रकारची, तेव्हा आपल्याला माहिती होतं, बाहेर चर्चा पण सुरू होती की त्यांना ॲफिडेव्हिट मागितलेले आहे, त्यांना हे सांगितलेलं आहे की पक्ष संघटनेवर तुमची पकड आहे हे सिद्ध करण्यासाठी तुम्ही काय देताय. मग अनेक लोकांनी लाखो ॲफिडेव्हिट सबमिट केले, ते इलेक्शन कमिशननी लक्षात घेतले नाही ही वेगळी गोष्ट, पण तशी कोणती प्रक्रिया या संदर्भात झालेली आपल्याला दिसत नाही आहे. त्यानंतर तिथे अध्यक्ष जे आहेत उद्धव ठाकरे होते पक्षाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून, इथे शरद पवार साहेब आहेत. तर इथे अजितदादा हे अध्यक्ष केव्हा झाले, ते अध्यक्ष झाले का, ते पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना मान्यता होती का, या कोणत्याच गोष्टी कुठेही चर्चेत आलेल्या आपल्याला दिसत नाही आणि त्याच्याबद्दलची काय शहानिशा झाली ते सुद्धा आपल्याला माहिती नाही.
हं, हं.
या पार्श्वभूमीवर थेट अजितदादांना पक्ष देऊन टाकणं किंवा पक्षचिन्ह देऊन टाकणं हे कसं झालेलं आहे, याच्यात कोणती कायदेशीरता आहे हे आपल्याला नक्कीच बघायला पाहिजे.
हं. हं. हं.
परंतु आता जे काही जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामध्ये एकच आहे की शरद पवार साहेब यांना एक नवीन पक्ष स्थापन करणं, पक्षचिन्ह एखादं नवीन निवडणं हे आवश्यक आहे.
बरं. हं.
परंतु राज्यसभेच्या निवडणुका ज्या आता होणार आहेत त्यासाठी काही पक्षाचं चिन्ह किंवा पक्ष आवश्यक नाही आहे, नावाची आत्ताच आवश्यकता नाही आहे.
हं, हं. नावाची. हं. हं.
म्हणून एक गट स्थापन करणं हा एक चांगला पर्याय त्यांच्याकडे असू शकतो.
निवडणूक आयोगानं रादर हेच सांगितलं होतं की 4 पर्यंत आज जर दिलं नाही तर त्यांची स्वतंत्र गट म्हणून नोंदणी केली जाईल.
स्वतंत्र गट म्हणून नोंदणी हे खूप चांगलं राहील असं मला वाटतं आता राष्ट्रवादीच्या भवितव्यासाठी, कारण की तो पक्षांतर्गत एक स्वतंत्र गट राहील आणि त्यामुळे त्या पक्षाचाच तो गट असेल आणि त्या गटाला स्वातंत्र्य दिलेले असल्यामुळे किंवा स्वतंत्र गट म्हणून मान्यता दिली समजा इलेक्शन कमिशननी, तर मग त्यांच्या व्हीपचं यांना पालन करणं हे सुद्धा आवश्यक असणार नाही.
बरं. ओके. हं, हं. हं. ओके.
आणि म्हणून एक कायद्याचा पेचप्रसंग जो निर्माण होऊ शकतो पुढे राज्यसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तो होणार नाही आणि त्याच्यापासून आपोआप संरक्षण एका गटाला मिळू शकते.
हं. हं.
आणि म्हणून मला वाटतं की सध्या गट म्हणून मान्यता देत असतील इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया तर शरद पवार साहेब तसा निर्णय घेऊ शकतात की आम्हाला गट म्हणून स्वतंत्र मान्यता द्या आणि त्यानंतर काही दिवसांनी पक्षाचं नाव काय, पक्षचिन्ह काय अशाबद्दल ते निर्णय घेऊ शकतील.
हं. हं, हं. बरं, ही साधारण प्रक्रिया काय असते? म्हणजे कुठलाही नवीन पक्ष जेव्हा स्थापन होईल त्यावेळी पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह मिळवण्याची प्रक्रिया साधारण काय असते आणि किती दिवसात हे सगळं होतं?
हा जो निर्णय आत्ता दिलेला आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने, हा जसं मी सांगितलं की चॅलेंजेबल आहे अनेक ग्राउंड्सवर, त्यामुळे त्याला नक्कीच आव्हान देण्यात येईल.
हं. हं.
दुसरी गोष्ट जी तुम्ही विचारली की पक्ष रजिस्टर जर करायचा असेल तर पक्षाची घटना नवीन स्वरूपात लिहावं लागेल की पक्ष संघटना म्हणून पक्षाची घटना काय राहील, त्याची रचना काय राहील, त्याच्या नेतृत्वाची रचना काय राहील, कोणाकडे अधिकार राहतील, कोणी व्हीप ठरवायचं आहे, अशा सगळ्या संदर्भातली रचना जी आहे ती जाहीर करावं लागेल आणि पक्षाचं नावसुद्धा त्यांना ठरवावं लागेल.
हं. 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 हं.
ते पक्षाचं नाव आपण काही ठरवलं किंवा कोणी पक्षाने काही ठरवलं एका गटाने तरीसुद्धा त्याला मान्यता द्यायची की नाही, तशा प्रकारचं नाव भारतात कुठे नसलं पाहिजे, याच्याबद्दलची माहिती घेऊन नंतरच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया पक्ष म्हणून त्यांना मान्यता देईल आणि मग पक्षचिन्हसुद्धा जे उर्वरित आहे त्यातून त्यांना मागता येतील.
हं. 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 हं.
नवीनच कोणतं पक्षचिन्ह पाहिजे असेल तर तशी वेगळी विनंती इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला करावं लागेल, कारण की त्यांनी जे आता प्रिस्क्राईब चिन्ह केलेलं आहे त्यातून चिन्ह घ्यावं लागेल आणि ते चिन्ह इलेक्शन कमिशन त्यांना 3 पर्याय विचारेल की तुम्हाला कोणते 3 पर्याय सांगा, आणि त्या पर्यायांपैकी कोणतं तरी चिन्ह उपलब्ध असेल ते सध्या शरद पवार राष्ट्रवादी या गटाला मिळू शकेल.
करा. हं. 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 बरं. आता मगाशी जसा मी उल्लेख केला की अशीच काहीशी घटना शिंदे गटाच्या बाबतीतही झाली, म्हणजे शिंदेच्या बाजूने हा निर्णय लागला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बाबतीत. जे शिवसेनेच्या बाबतीत झालं तसंच काहीसं राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे. पण या दोघांमध्ये काय साम्य तुम्हाला यामध्ये आढळून येत आहे किंवा तसं काही आहे की फरक आहे?
साम्य एवढंच आहे की जसा निर्णय शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याबाबत झाला तसाच निर्णय अजितदादांसोबत किंवा त्यांनी जे फोडले आमदार त्यांच्या संदर्भात झालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे मला असं वाटते की एक वकील म्हणून की बेकायदेशीरता प्रस्थापित करण्याची एक नवीनच राजकीय बाराखडी महाराष्ट्रात अस्तित्वात आलेली आहे की घटनाबाह्य कोणी वागलं तरी चालेल, निवडून आलेला पक्ष कशाही पद्धतीने तुम्ही फोडू शकता आणि जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांच्याच बहुमताच्या आधारे जर इलेक्शन कमिशन ठरवणार असेल तर हा चुकीचा पायंडा आहे.
हम्म. हम्म. अगदी.
कारण की जो ट्रिपल टेस्ट फॉर्म्युलासुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितला होता त्याच्यामध्ये राजकीय पक्षाची, मूळ राजकीय पक्षाची घटना काय आहे, त्यांची नेतृत्व रचना काय आहे आणि शेवटचा मुद्दा हा बहुमत कोणाकडे आहे.
हम्म.
आणि बहुमत केवळ विधानसभेतल्या आमदारांचं पाहायचं नाही आहे, तर बहुमत हे पक्ष संघटनेत कोणाचं हे बघायचं आहे.
बरोबर.
याच्या आपल्याला राष्ट्रवादीच्या केसमध्ये दिसते की पक्ष संघटनेमधलं म्हणजे पदाधिकारी म्हणून जे नियुक्त झालेले आहेत अध्यक्ष शरद पवार आणि बाकी सगळे, त्याच्यामध्ये बहुमत हे शरद पवार यांच्या बाजूने आहे, पण आमदार शरद पवार यांच्या बाजूने नाही आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि आमदारांचं बहुमतच ग्राह्य धरून निर्णय देणं हे काही कायद्यामध्ये बसणार आहे असं मला वाटत नाही.
हम्म.
कारण की निवडून आलेले आमदार विधानसभेतले जे आहे ते तात्पुरत्या काळासाठी 5 वर्षासाठी आयुष्य त्यांचं आहे. त्यामुळे विधिमंडळ पक्ष जो आहे त्याचं आयुष्य 5 वर्षाचं आहे आणि पक्ष संघटना जी आहे, मूळ पक्ष, तो चिरंतन स्वरूपाचं त्याचं कार्य आहे आणि त्यामुळे रजिस्ट्रेशन झालं तेव्हापासून तो पक्ष काम करतो, तेव्हापासून त्याचे अध्यक्ष कोण, हे निवडणुका झाल्या का वगैरे या सगळ्या गोष्टी जरूर पाहिल्या पाहिजे.
हम्म. संघटनात्मक. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
परंतु केवळ बहुमताच्या आधारे देणं चुकीचं आहे. आता दुसरं सर्वोच्च न्यायालयाने एकनाथ शिंदेच्या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की केवळ निवडून आलेल्या आमदारांचं बहुमत नाही, तर त्या बहुमताला नाव काय हे महत्त्वाचं आहे, त्या बहुमताची ओळख काय हे महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला लीगल आयडेंटिटी असा शब्द त्यांनी वापरला होता की लीगल आयडेंटिटी त्यांची काय आहे.
हम्म.
मग आत्ता आपण आजच्या दृष्टीने पाहिलं म्हणजे आज निर्णय लागायच्या आधीची आपण जर घटना पाहिली तर अजितदादांसोबत निघून गेलेले, राष्ट्रवादीमधून नाराज होऊन निघून गेलेले आमदार एवढीच त्यांच्या गटाची ओळख आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना कोणतंही कायदेशीर नाव नाही आहे. तर हे जबरदस्तीने हळदी कुंकू करून एक समारंभ करून इलेक्शन कमिशननी त्यांना आता जबरदस्तीने नाव दिलेलं आहे आणि त्यांच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं की तुम्हीच आता राष्ट्रवादी आहे, तुम्हीच प्रमुख आहे.
हम्म. बरोबर. राष्ट्रवादी काँग्रेस.
तर ही जी जबरदस्ती आहे बेकायदेशीर आहे असं मला वाटतं.
नक्कीच. एकीकडे तुम्ही म्हणताय की अशा पद्धतीनं चुकीचा पायंडा पाडला जातोय. या दोन घटना जर आपण लक्षात घेतल्या म्हणजे शिवसेना आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत, तर अशा पद्धतीच्या घटनांचा किंवा या संपूर्ण प्रकरणाचा आगामी काळामध्ये कदाचित दाखले म्हणून या दोन घटनांचा विचार जेव्हा केला जाईल, हे सगळं लोकशाहीच्या दृष्टीनं तुम्हाला घातक आहे असं वाटतंय का?
अजूनही हा इलेक्शन कमिशनने दिलेला निर्णय आपण काही दाखला म्हणून वापरण्यायोग्य असं म्हणू शकत नाही, कारण की याला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्ट जेव्हा याच्यावर एक निर्णय घेईल तो शेवटचा निर्णय असेल आणि मग आपण तेव्हा काहीतरी याच्याबद्दल बोलू शकतो. परंतु निवडणूक आयोगाचं कामकाज हे पक्षपाती स्वरूपाचं, घटनाबाह्य स्वरूपाचं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की बेकायदेशीरता तयार करण्यासाठी, संघटित राजकीय गुन्हेगारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोग जे निर्णय देतात त्याचा उपयोग होऊ शकतो. हे महाराष्ट्रातलं चित्र जे आहे तशाच प्रकारचे जर प्रयोग हे इतर राज्यांमध्ये झाले तर अराजकता निर्माण होऊ शकते. आणि मग याचं सरळ सरळ तत्व काय की तुम्ही कोणत्याही पक्षातून उभे राहा, निवडून या, निवडून आलेल्या लोकांचा एक गट स्थापन करा आणि मग तुम्हाला आम्ही सपोर्ट करू आणि तुम्हाला सरकार स्थापन करण्याची संधी मिळेल. तर घाऊक पद्धतीने जे राजकीय व्यवहार याच्यामध्ये होणार आहेत ते चुकीचे आहे, म्हणून मी याला संघटित राजकीय गुन्हेगारी असं म्हणतो. आणि खरं तर आता या सगळ्या पार्श्वभूमीवर संघटित राजकीय गुन्हेगारी, पक्षफोडी, जसं घरफोडी असते तशी पक्षफोडी, याच्यासाठी एक वेगळा कायदा करण्याची गरज निर्माण झालेली आहे. इतक्या वाईट पद्धतीने हे सगळं राजकारण पैशाच्या आधारे, दबावाच्या आधारे, ईडीच्या भीतीच्या आधारे असं सुरू झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल नागरिकांनी चिंता व्यक्त केली पाहिजे.
Ashwini Jadhav Kedari, Lokmat.com.